नमस्कार मित्रांनो, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहत आहात AMRAVATI MAZA news. मित्रांनो, आज मी नागपूर ते बडनेरा या ठिकाणी प्रवास करताना मला महिला भेटल्या, या ताई लोक भेटल्या आणि या ताई लोक चालल्या शेगावी गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी. आणि विशेष म्हणजे या ताई महिला ज्या काही आहेत तिथे यांचा सुमधुर वाणीतून मी यांचे काही भजन ऐकलेत आणि त्या भजन आपल्यापर्यंत दाखवण्याचा मी थोडासा एक प्रयत्न करत आहे. त्या ताई लोक आहेत आपले. ताई, काय आपलं नाव?
ममता मोडक.
कुठून आहेत आपण?
नागपूर.
नागपूरहून नोकरी करतात त्या?
मी जॉब नाही करत, हाऊस वाईफच आहे.
अच्छा.
पण मला
शहरामध्ये राहून देखील तुम्ही भजन मंडळी तुम्ही चालवतायत.
आम्ही ग्रुप बनवला आहे आणि आमचं मंडळ पण आम्ही तयार केलेलं आहे. काही जॉबवाले पण आहे. साई सिद्धी आराधना महिला भजन मंडळ आमच्या ग्रुपचं नाव आहे.
बरं, आमचे दर्शक पाहतात तुम्हाला, आता आमच्या दर्शकांसाठी कोणतं भजन तुम्ही म्हणून दाखवणार?
गजानन महाराजचं म्हणून दाखवते मी.
हा,
गण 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 गणात बोते.
बरं,
चालेल.
चालेल चालेल.
वारी करतो दर महिन्याला.
दर महिन्याला.
दर महिन्याला, दर महिन्याची वारी असते.
आपलं नाव?
मंगला पोटे, नागपूर.
मित्रांनो, काही लोक आपल्याला भजन मंडळी आहे बसलेली, सर्व नागपूरची आहे आणि एक भक्तिगीत ते भजन सांगून देणार आहेत.
हा हा, भजनच आहेत.
चालू.
हा. गण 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 गणात होते बाबा भजन मनात होते. गण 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 गणात होते बाबा भजन मनात होते. भजने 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 मामा मामा मन रमलय गा जीव माझा तेथे रमलय गा. मामा मामा मन रमलय गा जीव माझा तेथे रमलय गा. दर गुरुवारी जाऊ आपण जोडीने, गजाननाला पूजू आडी पाडीने. हो, दर गुरुवारी जाऊ आपण जोडीने, गजाननाला पूजू आडी पाडीने. पुष्प फुलांच्या अर्पण माळा भक्त जनाला पावन झाला. पुष्प फुलांच्या अर्पण माळा भक्त जनाला पावन झाला. झाला झाला झाला. मामा मामा मन रमलय का जीव माझा तेथे रमलय का. मामा मामा मन रमलय का जीव माझा तेथे रमलय का.
गण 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 गणात होते बाबा Bhajan मनात होते. बन गण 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 गणात होते बाबा Bhajan मनात होते. भजनी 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 मा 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 मन रमलय ग जीव माझा तिथे रमलय ग. मामा मामा मन रमलय ग जीव माझा तिथे रमलय ग. शेगावीच्या वाटे जात दर्शना, तरुण जाती दुःखाची या बंधना. हो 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 हो, शेगावीच्या वाटे जात दर्शना, तरुण जाती दुःखाची या बंधना. गरुड कमाला मारता फेरी एकादशीची करूया वाट. गरुड कमाला मारता फेरी एकादशीची करूया वाट. वारी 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 मा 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 मन रमलय ग जीव माझा तेथे रमलय ग. मामा मामा मन रमलय ग जीव माझा तेथे रमलय ग. गण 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 गणात होते बाबा Bhajan मनात होते. गण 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 गणात होते बाबा Bhajan मनात होते. भजनी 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 मामा मामा मन रमलय ग जीव माझा तेथे रमलय ग. मन रमलय ग जीव माझा तेथे रमलय ग. त्या दरबारी नसे भेदभाव ग, चरणावारी ठेवू आपण भाव ग. त्या दरबारी नसे भेदभाव ग, चरणावारी ठेवू आपण भाव ग. गजाननाची अगाध लीला बंकट सदनी धावून आला. गजाननाची अगाध लीला बंकट सदनी धावून आला. आला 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 मामा मामा मन रमलय ग जीव माझा तिथे रमलय ग. मामा मामा मन रमलय ग जीव माझा, तेथे रमलय ग जीव माझा, तेथे रमलय ग. बोलो गजानन महाराज की जय.
जय. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, ताई लोकांनी असं सुंदर असं भजन आपल्यासोबत सादर केलं आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि ताई लोकांसाठी एक लाईक जरूर द्या. तोपर्यंत पाहत राहा AMRAVATI MAZA news करिता आदेश खांडेकर, अमरावती.